नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यापुढे Government M B B S मिळण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला एस एम एस किती असायला पाहिजे Government M B B S कॉलेजसाठी आणि ऑल इंडिया रँक किती असायला पाहिजे, तर प्रत्येक कॅटेगरीवर सांगणार आहे. आणि त्याचबरोबर आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जर Government M B B S महाराष्ट्रामध्ये आपल्याला जर कॉलेज पाहिजे असेल तर त्यासाठी आपण किती नंबरला पाहिजे, अगदी त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की ज्या काही तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना अगदी मार्क येत असतील, अगदी साडेचारशे, चार चारशे नव्वद, पाचशे, पाचशे दहा ह्या रेंजमध्ये मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना अगदी मार्कावरती ॲडमिशन्स नाही आहेत विद्यार्थी मित्रांनो. कारण ह्या वर्षी खूप मार्कांचं व्हेरिएशन झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर फक्त आणि फक्त रँकवरती आपले ॲडमिशन्स होत असतात. तर आपला ऑल इंडिया रँक किती यायला पाहिजे म्हणजे तुम्ही अगदी सेफ आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा एस एम एल किती यायला पाहिजे म्हणजे तुम्हाला अगदी तिथे गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती अगदी लास्ट राऊंडचा, लास्ट इयरचा मी तुम्हाला दोन हजार चोवीसचा हा मी डाटा काढलेला आहे. तर तुम्ही जर ह्या रँकमध्ये येत असाल, एस एम एल किंवा ऑल इंडिया रँक किंवा आपापल्या कॅटेगरीनुसार सुद्धा तुम्ही किती नंबरवरती आहेत म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटचं M B B S college ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जे विद्यार्थी आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी अगदी सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर प्रथम मी इथं ओपन कॅटेगरीचं तुम्हाला इथं सांगत आहे. ते कॉ गव्हर्नमेंट कॉलेज इन लास्ट राऊंडबद्दल मी तुम्हाला गेल्या वर्षीचं जे किती विद्यार्थ्याला लास्ट राऊंडला अगदी जे काही आपले दहा कॉलेजेस आले होते त्यावेळेस विद्यार्थ्यांना सीट अलाउड झाली होती गव्हर्नमेंट कॉलेजला, म्हणजे त्या विद्यार्थ्याचा रँक किती राहिला होता, all India rank, S M L state merit list किती राहिला होता आणि त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा रँक किती असायला पाहिजे. म्हणजे आपापल्या समजा ओपन, ओ बी सी जे काही कॅटेगरी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा अगदी रँक खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे त्याबरोबर तुम्हाला लक्षात येईल की ह्या वर्षी आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर ओपन कॅटेगरीचं इथं मी काढलेलं आहे. त्या विद्यार्थ्याला लास्ट राऊंडला जो लास्ट विद्यार्थी होता त्यासाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली त्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं आणि त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा एक्केचाळीस हजार एकशे एकोणपन्नास एवढा राहिलेला होता. आणि त्या विद्यार्थ्याचा आपल्या महाराष्ट्रामध्ये स्टेट मेरिट लिस्ट असते ती सुद्धा अगदी तीन हजार चारशे सत्तावीस एवढी होती. आणि त्या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक रँक म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक एक हजार तीनशे पंधरा एवढा हा रँक राहिलेला होता. म्हणजे तुम्हाला जर हे एक हजार तीनशे पंधरापेक्षा जर तुमचे वरती विद्यार्थी असतील तर ते सगळे विद्यार्थी अगदी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या वर्षीसुद्धा अगदी हाच रँक राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण रँकमध्ये जास्त व्हेरिएशन नसतं, फक्त आणि फक्त मार्कवरती जास्त व्हेरिएशन असतं. त्यामुळे मी अगदी तुम्हाला इथं all India rank, S M L आणि कॅटेगरीचा पण रँक म्हणजे आपल्या कॅटेगरीमधून आपण किती नंबरवरती आहेत म्हणजे आपण सेफ आहेत. म्हणजे तुमचा जर ह्या रेंजमध्ये येत असतील अगदी S M L, all India rank आणि कॅटेगरी पण मध्ये जर आपला जर जो रँक येत आहे त्या हिशोबाने अगदी तुमचं पण तुम्ही जर काढलं तर आज आपल्याला जवळजवळ आपले रिझ रिझल्ट जो संध्याकाळपर्यंत येणार आहे, तर त्यामुळे अगदी तुम्हाला स्कोअर कार्ड पण येऊन जाईल आणि त्याचबरोबर अगदी तुमचा all India rank, S M L ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला कळत जातील. आणि त्यानंतर थोड्याच दिवसानंतर अगदी आठ ते पंधरा दिवसामध्ये आपली काउन्सिलिंग प्रोसेस चालू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, रजिस्ट्रेशन फॉर्मसुद्धा चालू होतात. ज्या विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगसुद्धा आमचं जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा अगदी पेड काउन्सिलिंग असं म्हणून मला मेसेज टाका आणि किंवा डायरेक्ट कॉल केला तरी चालेल. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि तुमचं भविष्यामध्ये M B B S doctor होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि त्याचबरोबर इथं ओ बी सी कॅटेगरीसुद्धा काढलेली आहे. त्या विद्यार्थ्यालासुद्धा लास्ट राऊंडला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली हे मिळालेलं होतं आणि त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा सेहेचाळीस हजार दोनशे साठ एवढा राहिलेला आहे. आणि एस एम एल जर आपण पाहिला तर तीन हजार आठशे शहाण्णव एवढा राहिलेला आहे. आणि त्या ओ बी सीच्या कॅटेगरीचा रँक एक हजार एकशे सत्तर, म्हणजे तुमच्याबरोबर तुमच्या जर ह्या ओ बी सी कॅटेगरीमध्ये एक हजार एकशे एकाहत्तरपर्यंत गेल्या वर्षीचं राहिलेलं आहे, तर यावर्षी एक हजार एकशे सत्तरपर्यंत जर तुम्ही त्या रँकमध्ये तुमचा जर असेल, कॅटेगरीच्या रँकमध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन काही गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजसुद्धा आपले यावर्षीसुद्धा येणार आहेत आणि सीट्स वाढणार आहेत. तर त्याचबरोबर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं मी काढलेला आहे. त्या विद्यार्थ्याला सुद्धा अगदी लास्ट राऊंडला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली मिळालेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा सत्तर हजार चारशे ऐंशी एवढा राहिलेला आहे. आणि एस एम एल बघाल तर तुमचा किती आहे त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सहा हजार दोनशे चौवेचाळीस आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कॅटेगरी रँकसुद्धा पाचशे छप्पन्न एवढा राहिलेला आहे. तर तुम्ही अगदी पाचशे पन्नास पाचशे साठ ह्या रेंजमध्ये असाल तरीसुद्धा तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहेत. आणि त्याचबरोबर एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली हे मिळालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यासाठी ऑल इंडिया रँक हा सहासष्ट हजार चौवेचाळीस एवढा राहिलेला आहे. आणि एस एम एल जर पाहिलं तर पाच हजार सातशे एक्क्याण्णव एवढा हा एस एम एल राहिलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी कॅटेगरी रँक बघाल तर सातशे सत्याऐंशी एवढा राहिलेला आहे. म्हणजे अगदी तुमचं जर ह्या कॅटेगरी रँक सुद्धा खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही त्या कॅटेगरी रँक बरोबर तेवढ्या नंबरपर्यंत तुम्ही जर असाल तर तुम्हाला नक्कीच गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि व्ही जे व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली मिळालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा रँक हा शहाण्णव हजार एकशे त्रेपन्न एवढा राहिलेला आहे. एस एम एल जर बघितला तर आठ हजार सातशे ब्याण्णव एवढा राहिलेला आहे. आणि व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा one eighty eight one eighty eight एवढा हा कॅटेगरी रँक राहिलेला आहे. तर तुम्ही अगदी एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे नव्वदपर्यंत असाल तरी सुद्धा तुम्ही सेफमध्ये आहेत.
आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा एक लाख बारा हजार चारशे एकोणपन्नास एवढा राहिलेला आहे. आणि एस एम एल पाहाल तर तुम्ही दहा हजार तीनशे बारा एवढा हा एस एम एल आहे एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यासाठी तुम्हाला ते कॅटेगरी रँक एकशे तेहतीस एवढा राहिलेला आहे. एकशे तीसपर्यंत जर तरी एकशे तीस ते एकशे पस्तीस ह्या रेंजमध्ये असाल तरीसुद्धा तुम्ही सेफमध्ये असणार आहे तुमच्या कॅटेगरी रँकमध्ये. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली मिळालेलं आहे. एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी चौसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि पाचशे पाच हजार सहाशे बारा हा एस एम एल राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांसाठी त्या कॅटेगरीमध्ये दोनशे दहा हा रँक राहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुम्ही दोनशे ते दोनशे दहा ह्या रेंजमध्ये असाल तुमच्या कॅटेगरीमध्ये तर तुम्ही अगदी ह्या वर्षी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली मिळे मिळालेलं आहे. त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा एकोणसाठ हजार आठशे ऐंशी एवढा राहिलेला आहे आणि एस एम एल जर पाहिला तर पाच हजार एकशे बेचाळीस हा एस एम एल राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचं एन टी थ्रीच्या विद्यार्थ्याचा हा कॅटेगरी रँक हा वन सेवन्टी वन राहिलेला आहे. म्हणजे तुम्ही वन एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर ह्या रेंजमध्ये असाल तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट जे आपलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली मिळालेलं आहे आणि ती कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी. लास्ट राऊंडच्या का गेल्या वर्षी लास्ट राऊंडमध्ये विद्यार्थ्याला एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक हा पंधरा एक सॉरी एक लाख त्रेपन्न हजार सहाशे सहासष्ट म्हणजे एक लाख त्रेपन्न हजार सहाशे सहासष्ट एवढा जर तुमचा ऑल इंडिया रँक राहिला असेल एस सी कॅटेगरीचा गेल्या वर्षी आणि एस एम एल जर पाहिला असेल तर तुम्ही तेरा हजार सहाशे शहाण्णव एवढा हा एस एम एल राहिलेला आहे. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांमधून तुमचा जर रँक आठशे बारा येत असेल, अगदी आठशे ते आठशे बारापर्यंत येत असेल, अगदी आठशे पंधरापर्यंत येत असेल तरीसुद्धा तुम्ही अगदी यावर्षी हंड्रेड पर्सेंट सेफ आहेत असं म्हणायला हरकत नाही. हे झालं एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी दीड लाखापर्यंत रँक येत असेल ऑल इंडिया रँक, अगदी तो विद्यार्थीसुद्धा सेफ आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्या विद्यार्थ्याला अगदी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली मिळालेलं आहे. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक हा तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे सत्त्याण्णव एवढा सत्याऐंशी एवढा राहिलेला आहे. आणि एस एम एल जर तुम्ही पाहाल तर पंचवीस हजार सहाशे एवढा हा एस एम एल राहिलेला आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांमधून कॅटेगरी रॅ रँक हा चारशे राहिलेला आहे लास्ट इयरला. तर तुम्ही ह्या चारशेपर्यंतसुद्धा तुम्ही जर ह्या वर्षीसुद्धा आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसुद्धा चारशेपर्यंत तुमचा कॅटेगरी रँक राहिला तरीसुद्धा तुम्हाला ह्यावर्षी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर अगदी हे मी पूर्णपणे आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी रँक किती आल्यानंतर तुम्हाला ह्यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. तर त्या विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज मिळालं होतं अगदी लास्ट राऊंडला, त्या प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक किती राहायला पाहिजे ह्या वर्षीसुद्धा, एस एम एल म्हणजे महाराष्ट्र स्टेट मेरिट लिस्ट पण किती राहायला पाहिजे आणि कॅटेगरी रँक पण किती राहायला पाहिजे, म्हणजे तुम्ही अगदी हंड्रेड नाही एकशे एक टक्का तुम्हाला ह्यावर्षी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पण अगदी हा अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा. म्हणजे तुम्हाला जर रिझल्ट आज आपला संध्याकाळपर्यंत येणारच आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी ऑल इंडिया रँक कळून जाईल आणि त्याचबरोबर काही दिवसांमध्ये अगदी तुम्हाला category rank, S M L ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. आणि तुम्ही जर ह्या रँकमध्ये येत असाल तर तुम्हाला शंभर टक्के गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन काही कॉलेजेस येत आहेत. तर अगदी लास्ट इयरसुद्धा थर्ड राऊंडमध्ये एकदम दहा कॉलेजेस आले होते. ह्या वर्षीसुद्धा अगदी गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर असेच युजफुल चॅनलवरती तुम्ही जर सबस्क्राईब करून ठेवला तर तुम्हाला नक्कीच असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील आणि तुमचं भविष्यामध्ये सिक्युअर असं एक एम बी बी एसची सीट तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंगसुद्धा आमच्या मार्फत जॉईन करायचं आहे तर सध्या आमचं पेड काउन्सिलिंग चालू झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच कॉल मेसेज करून मला अगदी विचारू शकता आणि आमच्याशी तुम्ही कनेक्ट होऊन अगदी तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, मी माझा नंबर इथे दिलेलाच आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कॉलिंग नंबर दिलेला आहे. कुठल्याही एनी नंबरवरती तुम्ही कॉल करून अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.